मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सायंकाळच्या सहा वाजल्यात. अनभाव शिकायला कट झाला, तिकडला पलीकडला कट राहिला काढायचा आणि इथं थोडं कोपर राहिले काढायचं. बरंच काढले त्यांनी आज दिवसभर जोंधळा. माझं काय इकडं तिकडं तुलीत खेकडं झालेत आज. करमायला गेलो, माघारी आलो, माघारी आल्यावर घरी बसलो. संग्रामला आणायला गेलतो शाळेत, कारण की संग्राम चा पप्पा जवारी काढत होता. ते म्हणलं संग्रामला घेऊन ये, मग संग्रामला नाही गेलो. संग्रामला घेऊन आलो का दिवस मावळा थोडा राहिलाय, चार बोटं खाली मावळायला ओके झाला नाही, विषय क्लोज खलास झाला. आणि अशा पद्धतीने चाललंय बघा रोजच्या प्रमाणे ड्युटी आपली पिशवीन ती रोजची कामं चालल्यात. आमच्या अण्णांनी कडवळे खाल्ले भिजून, तो वर घास केला ती बी भिजून खाल्लाय. सगळं काम फत्ते झाले. आता काय उद्या सकाळ सकाळ ती उघडी करतो इथली. सकाळ सकाळ आपलं काम बजितो, इथलं भरणं घ्यायचंय. मग बघ काय काम आला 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 आला. घास नाही टाकला अण्णाने अजून, घास नाही टाकला अण्णाने, अण्णाने घासच टाकला नाही. आमचा अण्णा बाई मग कोळपते ते तुम्हाला बघायचं का? आमच्या अण्णाने भुईमुग कोळपणी चालू केली. हो का, कसं आहे आमचा अण्णा आघाडी होईत बाबा, आम्ही लय मागास राहिलो. आता मी काय करतो, एवढं पाणी देतो, हरभरा भुईमुग दोन्ही कोळपून घेतो. आकाने काहीतरी लावलंय बरं का, बघतोच काय लावलंय, काय लावलंय काय नाही. गवार लावली अहो, काय दिसती का कडे साईडला? अहो इकडल्या साईडला दिसते बघ, गवार लावली, गवार गवारी झाड लावली. तर आकाला नाही नादी काय, आकाला माळ्याचा नाद आहे. खोरापती ही नाद करून करते सगळ्या गोष्टी, त्यामुळं होतंय नाही तर काय व्हायचं आणि काय जायचं. हाव हाव विषय होत र, काय सांगाव र बाबांनो तुम्हाला. बाजरी अन्नाची अजून बी केपाटच दिसती, मग कवा सुधारायची कवा नाही, देवालाच नाही. तेव्हा का तुम्हाला रान मोकळं दिसतंय. किती दिवस झालं पेरलेलं, तेव्हा त्या पोलच्या कोपऱ्यात एक ती थोडी उचलली आणि खाल्ल्या साईडने हो इकडे थोडं दिसतात कुठं कुठं मोठ, नाही तर बारीकच आहे का एवढली एवढलीच आहे. काय झालंय तिला आणि काय नाही काय माहीत. एरिया बी टाकलाय अण्णांनी, सगळं केलंय पण नीट काय व्हाय नाही ती, हाय असंच राहिलंय. मग गंडूरनं बारीक राहिले.
काय काय शब्दच नाही आता, काय बघू शकतो. बरं झालं मी बाजरीच्या नाही लागलं नाही, सगळं गणलं असतं नियोजन. गहू केला ते बरं झालं. हात बदलतो, हात ताटकाळाय आपला गहू करून टाकला निवांत फवरून फवरून खातपीठ खातपीठ टाकून ओके झालं सगळं. त्यामुळं काय लय डोकं लावायची गरज नाही. काय म्हणायचं तुम्हाला, आलोय बाबा, दिवस गेलाच खाली, संपला दिवसाचा कार्यक्रम संपला. आपलं रोजचं कामाचं रुटीन तर चालूच आहे, ये जा ये जा. नवीन नवीन थोडं थोडं घडतं ते दावीत असतो मी. तर येताना अन्नाच दावलं कोळपलेलं, गौरी शेंगाचं उगून मी गौरीचं बी लावलेलं अक्काने माहीत ती बघितलं. बऱ्याच विषयावर बोललो, कुठे गेलो काय असे विषय निघतात रोजचे रोज, काय ना काय घडतंच मित्रांनो, रोज काय ना काय घडतं रोज डेली. परत आज करमायला येताना टेम्पो मणीचा पलटला होता, तिथला व्हिडिओ काढणार होतो पण म्हणलं न ग कशामुळं म्हणलं एखाद्याचं पलटी झालंय ना आपण व्हिडिओ काढायचा नको म्हणलं, तसले धंदा करायचा नाही आपल्याला. नाही काढला मी व्हिडिओ, नको म्हणलं काय करायचं, व्हिडिओ नको म्हणलं, व्हिडिओच काढायचा नाही म्हणलं, नकोच काय करायचं म्हणलं. अहो व्ह्यूजसाठी धंदा करायचा नाही कुठला बी, कधीच नाही. आपलं काय आहे ते आपल्याला जेवढं जमतंय तेवढं करायचं, पण एखाद्याचं जीवना मरणाचा खेळ चालू आहे ना, आपण तिथं जाऊन काढायचं म्हणल्यावर उगाच दिसतंय का नाही. त्यातलं कोणाला काय नव्हतं झालं, पण होतं थोडा मुका मार फिका मार लागलाच असेल किंवा पलटी झाला म्हणल्यावर काय काय झालं त्यांनाच माहिती. आम्ही यायच्या दहा पाच मिनटं झालं, काय माहीत काय विषय होता ती काय माहीत बी नाही काहीच नाही, काय विषय होता. ला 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 ला. ला. पम परम ओके मित्रांनो, मिटडांनो ओके डाळ आहे. आता मी काय करतो, इथं गुडांनी भरपूर खाल्लंय वाटतं, तोडून बी गेल्यात लय. चला अशा तऱ्हेने करतो व्हिडिओ एंड आणि आपण भेटू डायरेक्ट उद्या सकाळी. चला बाय बाय टाटा. घाललेला विषय सांगितला, बाय बाय.